तो साक्षर, परंतु आज ती व्याख्या पुरेशी ठरत नाही. मराठी भाषा लिहिता वाचता आलीच पाहिजे, त्याचबरोबर इंग्रजी भाषा देखील लिहिता व वाचता आली पाहिजे व कम्प्युटर चालवता आला पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी साक्षर आहे असं म्हटलं जाऊ शकतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. की आज डीमार्टच्या अकाउंटला जरी नोकरी मिळवायची म्हटलं तर पहिला प्रश्न तुम्हाला विचारला जाईल की तुम्हाला कम्प्युटर चालवता येतो का, तुम्हाला इंग्रजी भाषा बेसिक येते का, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जॉब दिला जाईल. आणि ह्या गोष्टी आपल्याला आत्मसात कराव्या लागतील. काळ हा प्रचंड बदलत चाललेला आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये समाज माध्यमांचा रिसोर्स वाढलेला आहे. या समाज माध्यमांचा उपयोग आपल्या हितासाठी करणं गरजेचं आहे. त्याचा चुकीच्या माध्यमातून उपयोग करू नका. आज मोबाईलच्या विळख्यामध्ये असंख्य विद्यार्थी हे अडकत चाललेले आहेत आणि एकीकडे वाचन संस्कृती ही त्या ठिकाणी लोप होत चाललेली आहे. की चिंता आहे की भविष्यामध्ये माझ्या भारत देशाचं काय होईल. त्यामुळे आपण वाचन संस्कृती ही जोपासली पाहिजे. वाचनातून आपले एक सक्षम विचार त्या ठिकाणी तयार होत असतात, त्यामुळे आपण वाचनापासून लांब जाऊन चालणार नाही. की विद्यार्थी मित्र, अनेक अडचणींवरती मात करत आपण पुढील शिक्षण घेत असतो. आपल्या महाविद्यालयामध्ये MCom course आहे, MA आहे, स्पर्धा परीक्षा केंद्र आहे. याच्या माध्यमातून आपण पुढील शिक्षण हे चालू ठेवलं पाहिजे. की या निमित्ताने मी या ठिकाणी आज या ठिकाणी सचिव साहेब आहेत, प्राचार्य साहेब आहेत, या ठिकाणी मी वास्तव परिस्थिती या ठिकाणी मांडतो की आपल्या महाविद्यालयातून 260 विद्यार्थी हे TY BCom होत आहेत आणि त्यातील काहीच विद्यार्थी हे MCOMला ॲडमिशन घेत असतात. अनेक विद्यार्थ्यांचा फोन येतो की सर मला MCOMला ॲडमिशन घ्यायचं आहे, परंतु मला अकाउंट स्पेशलायझेशनमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. आम्हाला दुर्दैवाने दुसऱ्या कॉलेजचं बोर्ड दाखवावं लागतं, भोर असेल, सातारा असेल. मग प्रश्न पुन्हा निर्माण होतो, विद्यार्थी म्हणतात आम्ही मुली त्या ठिकाणी सातारला जाऊ शकत नाही, भोरला जाऊ शकत नाही, कारण की आमची आर्थिक परिस्थिती तशी नाही. त्यामुळे याच्यावरती देखील विचार झाला पाहिजे की MCom commerce faculty हा या महाविद्यालयाचा आत्मा आहे असं मला वाटतं. आर्ट आणि सायन्सचे विद्यार्थी जरी एकत्र केले तरी कॉमर्स फॅकल्टी एवढे विद्यार्थी होत नाही आणि हा आत्मा आपल्याला जोपासला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये अकाउंट आपल्याला सुरू करणं ही काळाची गरज मला वाटते. विद्यार्थी मित्र, अनेक अडचणींवरती मात करत विद्यार्थी शिक्षण घेत असतात. मी या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एक सत्य घटना सांगतो.
शिवाजी विद्यापीठाचा निकाल लागलेला असतो. विद्यापीठाचा निकाल पाहून सरांना प्रचंड आनंद होतो. त्यांचा आवडता विद्यार्थी हा विद्यापीठामध्ये सर्वप्रथम आलेला असतो. सर ठरवतात की आज आपल्या विद्यार्थ्याचं घरी जाऊन अभिनंदन करायचं. कार्यालयामध्ये जातात, ॲड्रेस मिळवतात, हातामध्ये एक पुष्पगुच्छ घेऊन त्या ठिकाणी घराचा शोध घेऊ लागतात. घर शोधत शोधत ते एका झोपडपट्टीपाशी येऊन पोहोचतात. तिथं विचारतात, माझा बाळू, आमचा बाळू विद्यार्थी त्या ठिकाणी कुठं राहतो? एका छोट्या झोपडीकडे बोट दाखवून सांगितलं जातं, तुमचा बाळू त्या छोट्या झोपडीमध्ये राहतो. सर तिथं जातात, आवाज देतात, बाळू आहे का? बाळू धावत धावत बाहेर येतो. समोर सर पाहतात, त्यांना प्रचंड आनंद होतो. सर आज इथं? अरे मी तुझं अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहे, विद्यापीठामध्ये सर्वप्रथम आहे असं मला समजलं आणि मी तुझं अभिनंदन करण्यासाठी घरी आलेलो आहे. सर या ना या. झोपडीमध्ये येतात आणि त्यांना बसायला टाकलं जातं. तेवढ्यात एका छोट्या कॉटवरून एक हळुवार आवाज येतो, अरे बाळू कोण आलेला आहे? बाळू म्हणतो, अगं आई, माझे सर या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आलेलं आहे, मी विद्यापीठामध्ये सर्वप्रथम आलेलो आहे. अरे बाळू, तू शांत का बसलेला आहे? सरांच्या चहा पाण्याचं काहीतरी बघ. बाळू धावत धावत जातो आणि एक दूध पिशवी घेऊन येतो आणि चहा त्या ठिकाणी सरांना करायला सुरुवात करतो. सर ते छोट्या झोपडीचं निरीक्षण करत असतात आणि बाळूला विचारतात, अरे बाळू, तुझं वडील काय करतात? सर, माझे वडील 2 वर्षापूर्वीच देवाघरी गेलेले आहेत. अरे मग तुझं उदरनिर्वाहाचं काय, तुझ्या खर्चाचं काय? सर, मी सकाळी चहाची टपरी, सकाळी कॉलेज करतो आणि कॉलेज सुटल्यानंतर माझी छोटी चहाची टपरी आहे, ती टपरी चालवतो आणि त्यातून 4 पैसे मिळतात आणि त्या पैशातून माझ्या आईचं आजारपण आणि माझा उदरनिर्वाहाचा त्या ठिकाणी खर्च भागवतो. सरांना खूप दुःख होतं हे सर्व गोष्ट ऐकून आणि म्हणतात, अरे बाळू, तू 3 वर्ष माझ्या हाताखाली शिकत होता, परंतु तू कधी अशी गोष्ट मला सांगितलेली नाही. तेव्हा बाळू शांतपणे म्हणतो, सर, जाताना वडिलांनी मला एकच सांगितलेलं आहे, परिस्थिती कधी सांगायची नसते, परिस्थितीला सामोरं जायचं असतं. परिस्थिती कधी सांगायची नसते, परिस्थितीला सामोरं जायचं असतं. असे अनेक विद्यार्थी आपल्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असतात की माझ्या अनेक विद्यार्थ्यांशी असे संपर्क आहे की परिस्थितीवरती त्या ठिकाणी मार्ग निघत असतात आणि परिस्थितीमुळे आपले शिक्षण बंद करू नये असे माझं तुम्हाला आश्वासन आहे किंवा असं त्या ठिकाणी सांगणं आहे की जाता जाता मी तुम्हाला एकच वाक्य सांगेल की तुमच्या स्वप्नाला कळू देऊ नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. तुमच्या स्वप्नाला कळू देऊ नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. तुमच्या अडचणींना कळू द्या की तुमचं स्वप्न किती मोठं आहे. तुमच्या अडचणींना कळू देत की तुमचं स्वप्न किती मोठं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.